Shivsena फुटीच्या प्रकरणात बुधवारी निकाल देणाऱ्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात उबाठा सेना कमालीची संतप्त झाली आहे. नार्वेकरांच्या विरोधात राज्यभरात निदर्शने सुरू आहेत. अमरावतीमध्ये उबाठा सेनाच्या पदाधिकाऱ्यांनी राजकमल चौकात तीव्र निदर्शने करत विधानसभा अध्यक्षांच्या पुतळ्याचे दहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी पुतळा ताब्यात घेतला. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी दिल्या. त्यामुळे राजकमल येथील वातावरण काही काळ तणावपूर्ण बनले होते. आंदोलनाचे नेतृत्व महानगर प्रमुख राहुल माटोडे, उपमहानगर प्रमुख सुनील राऊत, रोहत धोटे, शहर प्रमुख संजय शेटे, विभाग प्रमुख सचिन ठाकरे, नितीन ठाकरे, शैलेशसिंह चव्हाण, श्रीनाथ सरडे आदींनी केले. यावेळी एक पत्रकही जारी करण्यात आले. यामध्ये नार्वेकर यांनी लोकशाहीचा गळा घोटल्याचा आरोप करण्यात आला होता. हा निर्णय देशद्रोहाच्या बाजूने दिल्याचा आरोप आहे. नार्वेकरांचा निर्णय भारतातील एकाही अस्सल शिवसैनिकाला मान्य नाही. शिवसेना या गलिच्छ राजकारणाचा निषेध करते. Bureau report, Amravati breaking.
चा जो काही निर्णय दिलेला आहे हा निर्णय महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला हादरा देणारा निर्णय झाला, कारण की त्यांनी संपूर्ण संविधानाला गुंडाळून हा निर्णय देण्यात आला. हा निर्णय सर्वसामान्य जनतेच्या सर्वांच्या विरोधातला निर्णय होता आणि या निर्णयाला माझा आणि सर्वांचा तुमचाच विरोध नव्हे तर संपूर्ण देशाचा विरोध आहे. कारण हा चुकीचा निर्णय देणे, ज्या गादीवर जो माणूस बसलेला आहे, ज्या संविधानाच्या ठिकाणावर तो बसलेला आहे, ज्या पदावर आहे, त्या पदावरून अशी त्या पदाची गनिमा एकदम खालच्या लेवलला नेऊन आजच्या या कालच्या निर्णयामुळे संपूर्ण देशाचं लक्ष त्याकडे होतं. परंतु देशाच्या पंतप्रधान, या देशाचे, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि विविध या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, या नेत्यांनी या प्र-, प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून या प्रकरणाला वेगळं वळण दिलं. कारण शिवसेना ही अनेक वर्षापासून शिवसेना महाराष्ट्रामध्ये आहे. या शिवसेनेचं अस्तित्व बाळासाहेबांनी तयार केलं आणि या बाळासाहेबांचं नाव घेतात आणि बाळासाहेबांच्या ठरलेल्या नियमांना त्यांनी कुठं काल पायधुळीत घातलं असं हे सर्वांना लक्षात येते.